श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवघरातील घंटी आणि शंख दररोज का धुवू नयेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपले देवघर हे आपल्या घराचे हृदय असते, जिथे आपल्याला शांती, सकारात्मक ऊर्जा आणि ईश्वराची अनुभूती मिळते. या देवघरात मांडलेल्या प्रत्येक वस्तूचे, मग ती मूर्ती असो, दिवा असो किंवा घंटी शंख असोत, विशेष स्थान आणि नियम आहेत. हे नियम केवळ कर्मकांडापुरते मर्यादित नसून त्यामागे ऊर्जेचे संतुलन, धातूंचे गुणधर्म आणि शास्त्राधारित विचार दडलेले आहेत. घंटी आणि शंख हे पूजेतील नादब्रह्माचे प्रतीक मानले जातात. घंटीचा नाद हा आपल्या चित्ताला शांत करून एकाग्रता वाढवतो आणि देवतेला जागे करतो, तर शंखाचा नाद हा ओंकाराच्या ध्वनीसारखा असतो, जो वातावरणातील नकारात्मक शक्तींना दूर करून सकारात्मकता निर्माण करतो. या दोन्ही वस्तू अतिशय पवित्र मानल्या जातात. त्यांची शुद्धता आणि पावित्र्य जपण्यासाठीच विशिष्ट नियम सांगितले आहेत. म्हणून त्यांचा स्पर्श, त्यांची जागा आणि त्यांची स्वच्छता करण्याची पद्धत याबद्दल विशेष काळजी घेतली जाते. याच पावित्र्यतेच्या नियमानुसार त्यांना वारंवार पाण्याने धुणे वर्जित मानले जाते. आपल्या देवघरातील घंटी हे केवळ धातूचे उपकरण नाही, तर ते नादब्रह्माचे एक प्रतीक आहे. तिचा नाद परमेश्वराच्या भक्तीचे आणि आवाहनाचे माध्यम असतो. ही घंटी आपण रोजच्या रोज पाण्याने न धुता केवळ पुसून का घ्यावी, यामागे फार गहन आध्यात्मिक विचार दडलेले आहेत. पहिला आहे देवत्व आणि पवित्र ऊर्जेचे जतन. घंटीचा मुख्य उद्देश देवतेला जागे करणे आणि तिचे आवाहन करणे हा असतो. आपण जेव्हा पूजा करतो आणि घंटी वाजवतो तेव्हा त्या पवित्र नादातून वातावरणात एक ईश्वरी तत्व आणि ऊर्जा निर्माण होते असे मानले जाते. या ऊर्जेमुळे घंटीमध्ये एक प्रकारचे पवित्र तेज निर्माण होते आणि ते तेथे स्थिर राहते. हा धातूचा भाग पूजेमुळे पवित्र झालेला असतो. वारंवार पाण्याने धुणे म्हणजे एक प्रकारे या जागृत ऊर्जेला विचलित करणे किंवा त्या तेजाला कमी करणे. यामुळे घंटीची पवित्रता आणि तिचा पूजेतील प्रभाव कमी होऊ शकतो. दुसरा आहे धातू रूपातील सकारात्मक ऊर्जेचे स्थैर्य. आपल्या देवघरातील घंटी बहुतेक वेळा पंचधातू म्हणजेच सोनं, चांदी, तांब, पितळ, जस्त किंवा केवळ पितळेची बनलेली असते. या धातूंमध्ये सकारात्मक ऊर्जा आणि पवित्र कंपने ग्रहण करण्याची आणि ती दीर्घकाळ टिकवून ठेवण्याची नैसर्गिक क्षमता असते.
एकदा पूजेमध्ये तिचा वापर झाल्यावर त्या भक्तिमय वातावरणाची सकारात्मक ऊर्जा त्या धातूत स्थिर होते. रोजच्या रोज तिला पाण्याने धुतल्यास धातूमध्ये स्थिर झालेली ही सकारात्मक ऊर्जा विचलित होते आणि तिचे कार्य बिघडते. घंटीची पुनःशुद्धी आणि ऊर्जास्थैर्य टिकवून ठेवण्यासाठी तिला केवळ स्वच्छ मऊ कपड्याने हळूवार पुसून घेणे पुरेसे आणि योग्य ठरते. याने बाह्य धूळ निघून जाते आणि तिचे आंतरिक पावित्र्य जपले जाते. म्हणूनच घंटीला पाण्याने धुण्याऐवजी फक्त पुसून घेतले जाते, जेणेकरून तिचा नाद आणि नादामुळे निर्माण होणारी आध्यात्मिक ऊर्जा अखंडित राहावी. आता घंटी केवळ पुसून घेण्यामागचे शास्त्रीय कारण आपल्या पूर्वजांनी जे सांगितले आहे ते म्हणजे पूजा अर्चा आणि देवघरासाठी जे नियम बनवले ते केवळ अध्यात्म आणि श्रद्धेवर आधारित नव्हते, तर त्यांच्या मागे वैज्ञानिक आणि व्यवहारिक विचारही दडले होते. घंटीला वारंवार पाण्याने न धुता केवळ पुसून घेण्याचा नियमही याच सूक्ष्म विज्ञानावर आधारित आहे. पहिला आहे धातूंवर होणारा ऑक्सिडेशनचा परिणाम. घंटी बहुतेक वेळा पितळेसारख्या धातूची किंवा इतर मिश्र धातूंची बनलेली असते. या धातूंना वारंवार साध्या पाण्याने धुतल्यास एक नैसर्गिक प्रक्रिया सुरू होते, ज्याला शास्त्रीय भाषेत ऑक्सिडेशन किंवा साध्या भाषेत गंज चढणे असे म्हणतात. साध्या पाण्यामध्ये अनेक खनिज घटक आणि आर्द्रता असते. या घटकांच्या संपर्कात आल्यावर धातूच्या पृष्ठभागावर हळूहळू हिरवट काळसर रंगाचा थर जमा होतो. यामुळे केवळ धातूची चमक कमी होत नाही, तर त्याहून महत्त्वाचे म्हणजे घंटीच्या नादाची गुणवत्ता देखील खराब खराब होते. घंटीचा मूळ उद्देश मधुर आणि शुद्ध ध्वनी निर्माण करणे असतो आणि ऑक्सिडेशनमुळे हा नाद विचलित होतो. दुसरा आहे सूक्ष्म क्षमता आणि कंपनांचे जतन. घंटीला बाहेरून जास्त घासाघीस करण्याची गरज नसते, कारण ती पूजेच्या पवित्र वातावरणात असते. म्हणून घंटीला बाहेरून फक्त मऊ आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेणे पुरेसे असते. या सूक्ष्म स्वच्छतेमुळे बाहेरील धूळ निघून जाते आणि धातूला कोणताही धोका पोहोचत नाही. त्यामुळे घंटीला फक्त पुसून घेण्याचा नियम हा धातूची चमक टिकवून ठेवण्यासाठी, तिचा शुद्ध नाद कायम ठेवण्यासाठी आणि त्यातील पवित्र कंपने जतन करण्यासाठी अशा दोन्ही दृष्टीने अत्यंत वैज्ञानिक आणि व्यवहारिक आहे. आता पाहूया शंखाबाबत. देवघरातील शंख केवळ गंगाजलाने किंवा तीर्थानेच का शुद्ध करावा, यामागील आध्यात्मिक कारणे आपण पाहूया. आपल्या देवघरातील शंख हे पवित्रता, सकारात्मकता आणि नादब्रह्माचे सर्वोच्च प्रतीक मानले जाते.
या शंखाला साध्या पाण्याने न धुता केवळ गंगाजल किंवा इतर तीर्थाच्या पाण्याने हलकेसे प्रोक्षण म्हणजेच शिंपडणे करून शुद्ध का केले जाते, यामागे खोल आध्यात्मिक अर्थ दडलेले आहेत. पहिला अर्थ असा की लक्ष्मी आणि विष्णूचे रूप. शंख हा केवळ एक समुद्री कवच नाही, तर तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे अत्यंत प्रिय रूप मानले जाते. याच कारणामुळे शंखाला अखंड पावित्र्य प्राप्त झालेले आहे. शंखात पाणी ठेवून ते पूजेत वापरले जाते, कारण शंखामध्ये ठेवलेले साधे जल सुद्धा अत्यंत पवित्र तीर्थाप्रमाणे बनते. या तीर्थाचा उपयोग देवतेला अभिषेक करण्यासाठी किंवा पूजेसाठी केला जातो. शंखाचे हे तीर्थ निर्माण करण्याचे सामर्थ्य जपण्यासाठी त्याला साध्या पाण्याने वारंवार धुणे टाळले जाते, जेणेकरून त्याचे मूळ पावित्र्य टिकून राहील. दुसरा आध्यात्मिक अर्थ आहे स्पर्शदोष आणि उच्छिष्ट म्हणजे अशुद्धता टाळणे. शंखाशी संबंधित एक महत्त्वाचा आध्यात्मिक नियम म्हणजे स्पर्शदोष टाळणे. पूजेचा शंख वाजवत नाहीत. देवघरात जो शंख पूजेसाठी म्हणजे पाणी भरण्यासाठी ठेवलेला असतो तो वाजवला जात नाही. तो वाजवल्यास त्याला मुख म्हणजेच तोंड लागते आणि तो अशुद्ध मानला जातो. याचप्रमाणे त्याला नियमितपणे साध्या पाण्याने घासून धुणे किंवा स्वच्छ करणे म्हणजे त्याची अखंड पवित्रता खंडित करणे होय. ही पवित्रता भंग होऊ नये यासाठी त्याची शुचिता केवळ उच्चतम प्रतीच्या पवित्र जलाने जपली जाते. आता तिसरा आहे गंगाजलाचे अद्वितीय पावित्र्य. शंखाला शुद्ध करण्यासाठी खास करून गंगाजल वापरले जाते. शंखाला फक्त गंगाजल किंवा इतर पवित्र तीर्थाच्या पाण्याने हलकेसे शिंपडून म्हणजेच प्रोक्षण करून शुद्ध केले जाते. त्याला पूर्णपणे बुडवून धुतले जात नाही. गंगाजल हे स्वतःच अत्यंत शुद्ध आणि पावन मानले जाते. त्यामुळे त्याच्या वापराने शंखाचे केवळ बाह्यच नाही तर आंतरिक पावित्र्य देखील खंडित न होता जपले जाते. आता थोडक्यात सांगायचे तर शंख हे लक्ष्मी विष्णूचे स्वरूप असल्याने आणि त्यातील जल तीर्थाप्रमाणे पवित्र होत असल्याने त्याचे अखंड पावित्र्य केवळ गंगाजल किंवा तीर्थाच्या मदतीनेच जपले जाते. साध्या पाण्याचा वापर केल्यास त्याची आध्यात्मिक महत्ता कमी होते असे मानले जाते. थोडक्यात सांगायचे तर घंटीला केवळ मऊ कापडाने पुसून घ्यायचे, जेणेकरून तिची तिची नाद क्षमता आणि धातूची ऊर्जा टिकून राहील. तर शंखाला गंगाजलाने किंवा तीर्थाने शुद्ध करायचे, जेणेकरून त्याचे धार्मिक पावित्र्य आणि नैसर्गिक शुद्धता कायम राहील.
आपल्या संस्कृतीने सांगितलेले हे नियम केवळ अंधश्रद्धा नसून ते पर्यावरण, आरोग्य आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचा उत्तम समन्वय साधतात. देवघरातील वस्तूंची काळजी घेताना आपण फक्त वस्तूंची नाही तर त्यातील पवित्र ऊर्जेची आणि परंपरेची देखील काळजी घेत असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.